राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटपटीत तोंडी लावणीची मिरची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, कोणालाही जमेल आणि नक्की आवडेल. चला तर पाहूया. तेलातल्या मिरच्या करण्यासाठी इथे मी 8 ते 10 कमी तिखट म्हणजे थोड्या फिक्क्या अशा जाड हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरड्या करून घेतल्या आहे. सगळ्यात आधी आपण मिरच्यांचे देठ काढून घेऊ. त्यानंतर मिरच्या आपण एकसारख्या थोड्या किंचित मोठ्या साईजमध्ये कट करून घेऊ. एकदम बारीक कट नाही करायच्या आहे, कारण त्या शिजल्यानंतर शेणमेण होऊन जातात. तर इथे मी सगळ्या मिरच्या अशा प्रकारे कट करून घेतल्या आहे. आता मिरच्या फोडणीला घालूया. त्यासाठी गॅसवर मी कढई तापायला ठेवली आहे. गॅसची फ्लेम आपण मोठी ठेवू आणि त्यानंतर यामध्ये 1 चमचा तेल घालू. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये इथे मी मोहरी आणि जिरे एकत्र केलेले आहे, ते घालू. मोहरी आणि जिरे छान तडतडले आहे. त्यामध्ये घालूया आपण हिंग आणि पाव चमच्याला थोडीशी कमी हळद घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर कट केलेल्या मिरच्या घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिरच्या आपण 1 मिनटं व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊ. बघा, मिरच्या किंचित शिजत आलेल्या आहे. आता यामध्ये आपण घालूया अर्धा कप पाणी. साधारण 2 मिनटं मिरच्या पाण्यात शिजवून घेतल्या आहे. आता यामध्ये घालूया शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाणे भाजून मी थोडासा जाडसर कूट केलेला आहे, तो घालून मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम लो करून चवीपुरतं मीठ घालून 1 ते 1.5 मिनटं मिरच्या शिजवून घेऊ. साधारण 1 मिनटं झालेला आहे. आता यामध्ये धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिरच्या पाहू, व्यवस्थित शिजल्या आहे, प्रेस होत आहे. आपल्याला जर असं वाटत असेल की मिरच्या शिजलेल्या नाही आहे तर 1 मिनटं मिरच्यांना अजून शिजू देऊ. गॅस बंद करूया. तर इथे आपल्या खानदेश स्पेशल तोंडी लावण्यासाठी मिरच्या बनून तयार आहे. तयार झालेल्या मिरच्या एका बोलमध्ये काढून घेऊ. तोंडी लावण्यासाठी एकदम उत्तम सोपी रेसिपी आहे. भाजी नसली तर अशा मिरच्या जरी करून घेतल्या तरी भाजीचा प्रश्न सुटतो. तर मस्त रसरशीत मिरच्या तयार झालेल्या आहे. तुम्ही अशा प्रकारच्या मिरच्या नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.